नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या ज्या पद्धतीने या महाराष्ट्र शासनाने गोहत्याबंदी कायदा आणला आणि सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी ज्या पद्धतीचं जीवन वरदान ठरवणारी ही घेतलेला संकल्प खऱ्या अर्थानं सिद्धीला जायला हवा. आज जरी या गोहत्या बंदी कायद्यामुळं बऱ्याच ठिकाणी ज्या पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली आणि खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने ह्याच्यावर अंकुश बसायला हवं त्या पद्धतीचा अंकुश अजूनही बसलेला नाही. अजूनही अनधिकृतपणे चालणारे कत्तलखाने आजही सर्रासपणे कत्तलीच्या परिस्थितीमध्ये आहेत. शहरात अवैधरित्या अवैध पद्धतीनं मानवी वस्त्यांमध्ये म्हणजे कॉलनीमध्ये हे मांसाची विक्री करणारे दुकानं आजही थाटलेले आहेत आणि हे सगळं थाटलेलं असताना सुद्धा प्रशासन आपल्या डोळ्यावर निम पट्टी बांधल्यासारखी निम शांत भूमिका घेऊन सबका विकास, सबका साथ, सबका विकास या संकल्पनेवर काम करत आहे. वास्तविक स्वरूपात अनेक प्रकारच्या परिस्थिती आहे या स्लॉटर हाऊसच्या संदर्भात, या मांस विक्रीच्या संदर्भात नियम निकष बांधून सुद्धा त्या नियम निकषांचा सगळ्या सगळ्या नियम निकषांना धाब्यावर बसवलाय आणि मताच्या राजकारणासाठी, स्वतःच्या स्वार्थसिद्धीसाठी, स्वतःच्या मतलबासाठी ज्या पद्धतीची भूमिका समाज पटलावर घेतली जाते ना, खऱ्या अर्थानं ती भूमिका आज सर्वसामान्याच्या माथी किंवा छातीवर मिऱ्या वाटण्यासारखी परिस्थिती झाली. मित्रांनो, खऱ्या अर्थानं कोणाचे चोचले किती पुरवावे हे शासनाने निश्चितपणे ठरवावं. जर खऱ्या अर्थानं त्यांचं इतकं कौतुक असेल ना, तर घरी त्यांना बोलून त्यांचं लांदून पांदून करून आपल्या परिसरामध्ये काय करायचं ते त्याची करायची भूमिका द्यावी. पण समाज व्यवस्थेमध्ये त्यांच्या पद्धतीनं त्यांची मक्तेदारी निर्माण करून जर समाजाच्या छातीवर यांना मिऱ्या वाटण्याची जर तुम्ही परवानगी देत असाल तर खऱ्या अर्थानं समाजाने निवडलेली ही लोकशाही त्यांच्यासाठी घातक आहे की काय, असाच प्रश्न निर्माण होतो. आज खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीचे कायदे निर्माण झाले, ज्या पद्धतीनं या स्लॉटर हाऊसच्या संदर्भात नियम आणि निकष आलीत, आज ज्या पद्धतीनं परिस्थित्या बदलत चालल्या आहेत आणि तरीही या शासनाच्या पटलावर या पद्धतीच्या मांस विक्री करणारे दुकानं जर गल्लोगल्ली थाटत असतील आणि या गल्लोगल्ली थाटणाऱ्या दुकानावर सर्वसामान्य माणसाच्या आयुष्याशी खेळत असतील तर खऱ्या अर्थाने याला काय म्हणावं?
प्रश्नच आहे का नाही? आणि खऱ्या अर्थानं खऱ्या आम्ही या ज्या ज्या ठिकाणी बहुसंख्य आहेत, ज्या ज्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी त्याच पद्धतीच्या परिस्थित्या त्यांना सर्वसामान्य माणसाला भोगाव्या लागत आहेत. काय बोलणार आहे याच्यावर? कारण की मताचं राजकारण आहे ना, आणि या मतासाठी काही करायला तयार आहेत, लोटांगण घालायला तयार आहेत. फक्त कागदपत्री निर्णय घ्यायचे, कागदपत्री विषय करायचे, मात्र परिस्थिती काय आहे सामाजिक पातळीवर याचा हा कधीही अभ्यास या लोकप्रतिनिधींनी कधीही केलेला नाही. कधी कधी परिस्थिती उलटी होते. ज्यांना साहेब म्हणून म्हणायचं त्यांना ते साहेब म्हणण्याच्या लायकीचे आहेत का, हाही प्रश्न या लोकांना निर्माण होत असेल. पण म्हणायची ताकद नाही ना, निवडून दिलेलं असतं. आणि निवडून दिलेल्या लोकांचा अपमान करणं आपल्याकडं ती प्रथा नाही. पण काय करावं, परिस्थिती तशी निर्माण होऊन बसलेली. कसला अभ्यास नाही, कसला गंध नाही, कसला सुगंध नाही, आणि फक्त स्वतःच्या परिस्थितीवर, स्वतःच्या वोट बँकेच्या गठ्ठ्यावर हे लोक आपलं स्वतःच स्वार्थसिद्धीसाठी करायला ते मोकळे आहेत. त्यामुळे वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीनं या मांस कत्तलखान्याच्या माध्यमातून जो अवैधरित्या मांस विक्री केंद्र सुरू आहेत, कमीत कमी याच्यावर तरी या लोकांनी, या महाशयांनी लगाम लागावा. कारण की आज कसल्याही पद्धतीचा धाका आणि धोका राहिलेला नाही. सर्रासपणे या जनावरांचं मटण 100% मटण म्हणता येईल का बीफ म्हणता येईल, काय म्हणायचं ते म्हणा तुम्ही, पण ते सर्रासपणे विक्री केंद्र सुरू आहे. आणि त्या पद्धतीचा आविर्भाव आणि त्या पद्धतीची दुर्गंधी ही आसपासच्या गल्लीतल्या ज्या काही राहणारे ज्यांना ही आवडत नाही त्यांच्या जीवावर मुद्दाम थाटण्याचा प्रकार आहे. त्यामुळे आता याची दखल खऱ्या अर्थानं शासनाने घेतली पाहिजे. जा बीडमध्ये बघा कशा पद्धतीच्या परिस्थिती आहेत, जा केजमध्ये बघा कशा पद्धतीच्या परिस्थिती, जा सायगावमध्ये बघा कशा पद्धतीच्या परिस्थिती आहेत, जा अजून परळीमध्ये बघा काय परिस्थिती आहे. अहो प्रत्येक ठिकाणी हीच परिस्थिती आहे. संभाजीनगरमध्ये तर त्या चिकलठाण्याला तर डोळे झाकायची वेळ येते. त्या चिकलठाण्याच्या त्या रस्त्यावरच लावलेलं दुकान आहे मोठं मोठच्या मोठं, जनप्रतिनिधी आणि जवळ समोरच जवळच पोलीस स्टेशन पण आहे, पण त्याला कोण बघणार आहे? दृष्टी पाहिजे ना त्याच्याकडे बघण्याची.
हिंमत पाहिजे ना त्याला अडवण्याची. जसं हुमायूं कबीरनं केलंय बंगालमध्ये, सगळ्या गोष्टी पायदळी, चला करा काय करायचं तरी. त्या पद्धतीची परिस्थिती या कत्तलखान्याच्या संदर्भात करून ठेवलेली आहे लोकांनी. आणि खऱ्या अर्थानं ह्याचे प्रश्न सुटले पाहिजेत. यांना ज्यांना खायचंय त्यांना बंधनं नाही आहेत, त्यांनी त्यांच्या कुठे आडकोपऱ्याला घेऊन तिथं त्यांच्या घरी शिजवावं. पण लोकाला कशामुळे त्याचा गंधनवास, लोकाला कशाला त्याचा पाप? आणि हे पाप लोकांच्या माथी मारून मारून तुम्ही लोकांना निबरगट्ट बनवलंय. लोकांच्या नाकाच्या जे म्हणतात ना किडे मेलेत आता. आता लोकांना वासही येत नाही त्या गोष्टीचा जाताना त्या गल्लीतून. अशी परिस्थिती निर्माण करून ठेवली फक्त काही मतांच्या आणि काही गोष्टींच्या लालसेपोटी. खऱ्या अर्थानं हे बंद झालं पाहिजे. द्या त्यांना त्यांच्या ठिकाणी झोन द्या, त्यांच्या परिस्थितीनं त्यांची जागा द्या, त्यांना व्यवस्थितपणे त्यांची व्यवस्था करून ठेवा. आरोग्य, त्यांचंही आरोग्य धोक्यात येऊ नये याचीही व्यवस्था करा. कारण की अशा पद्धतीचे जर बॅक्टेरिया त्यांच्या शरीरात जरी गेले तर ते परत समाजात वाढणारी दुर्गंधी आहे आणि समाजात पसरणारी रोगराई आहे. त्यामुळे खास करून त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचं जे उपक्रम आहे, अशा पद्धतीची रचनात्मक बांधणी आहे खऱ्या अर्थानं झाली पाहिजे. आणि शहराच्या बाहेर किंवा शहरापासून लांब अशा ठिकाणी यांच्या यंत्रणा, कारण की ज्यांना घ्यायचं ते जातील, करतील तिकडं जाऊ कशा पद्धतीने घ्यायचं, त्यांच्या गल्ली त्यांच्या दारापर्यंत कशाला आणून देतात आणि काय गरज आहे? हे खऱ्या अर्थानं आता शासनाने समजलं पाहिजे. समजून या गोष्टीवर विचार करून सामाजिक पटलावर ह्याचे परिणाम होणार नाहीत याची जाणीव ठेवली तरच समाज समृद्ध आणि सबका साथ सबका विकास म्हणता येईल. नाहीतर काही पुरता विकास आणि काही पुरता निर्धार हा जर विषय तुमच्या मनी जर तुम्ही आणून ठेवला असेल तर हा विषय तुम्हालाच लखलाभ. सर्वसामान्य माणसाच्या माथी या सगळ्या गोष्टी मारू नका आणि सर्वसामान्य माणसाचं आरोग्य मात्र या परिस्थितीत धोक्यात टाकू नका, एवढीच कळकळीची विनंती. नमस्कार.